आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
थोर समाज सुधारक, गरीब महिला आणि मागासवर्गीयांसाठी स्वतःचे जीवन संपूर्ण अर्पण करणारे मुंजवाड येथे महात्मा ज्योतिबा फुले जयंती ग्रामपंचायत येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम प्रमुख पाहुणे म्हणून बागलाणचे लाडके आमदार माननीय दिलीप बोरसे साहेब यांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार दिलीप बोरसे यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याबद्दल मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले की महात्मा फुले यांनी समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. महिलांना सुशिक्षित करण्यासाठी मोठा संघर्ष केला. समाजातील वाईट प्रथा, रूढी विरोधात त्यांनी वारंवार आवाज उठवला. पत्नी सावित्रीबाई फुलेंसोबत मिळून त्यांनी समाजातील महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळवून देण्यासाठी लढा दिला. त्यांच्या या मोठ्या संघर्षामुळे कोट्यवधी महिला शिकून स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्या आहेत. रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून पहिली शिवजयंती साजरी करणारे व समाजातील अन्याय दूर करण्यासाठी पहिली मुलींची शाळा उभी करून स्त्री शिक्षणाचा पाया मजबूत करणारे त्यांचा प्रत्येक विचार हा समता व बंधुता आणि न्यायासाठी होता. मनोगतातून आमदार दिलीप बोरसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक दीपक सोनवणे, योगेश रौंदळ यांच्या हस्ते पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित बागलाणचे लाडके आमदार दिलीप बोरसे, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दीपक सोनवणे, योगेश रौंदळ, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश मोरे, शैलेश सूर्यवंशी, भिका सूर्यवंशी, गणेश जाधव, मुंजवाड गावचे लोकनियुक्त सरपंच हरियण्णा जाधव, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामसेवक, पोलीस पाटील व आदी गावातील ग्रामस्थ, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच संध्याकाळी गावातून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत जय ज्योती जय क्रांतीच्या घोषणा देण्यात आल्या. मिरवणुकीत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. बँडच्या तालावर तरुणांनी ठेका धरत मिरवणुकीचा आनंद लुटला. मिरवणूक शांतपणे पार पाडली. सटाणा पोलीस स्टेशन मार्फत बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.